हरियाणामध्ये काँग्रेसचं पानिपत झाल्यानंतर मित्रपक्षांनी काँग्रेसला खडेबोल सुनवायला सुरुवात केलेली आहे. काँग्रेसच्या मित्रपक्षांशिवाय भाजपसमोर टिकाव लागणार नाही असं शिवसेनेच्या ठाकरे गटानं म्हटलेलं आहे. तर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करा असा पुनरुच्चार केलाय. दुसरीकडे हरियाणामध्ये कमळ फुलल्यानं महाराष्ट्रामध्ये अनुकूल वातावरण असल्याचे संकेत मिळाल्यानं भाजपचं मनोबल वाढलंय. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. हरियाणाचा निकाल काँग्रेसच्या विरोधात गेल्यानंतर त्याचे परिणाम महाराष्ट्रात दिसू लागले आहेत. महाराष्ट्रात काँग्रेसचा मित्रपक्ष असलेल्या ठाकरे गटाची देहबोली लगेचच बदलल्याचं दिसू लागलंय. शिवसेना ठाकरे गटानं काँग्रेसच्या नेत्यांना खडेबोल सुनावण्यास सुरुवात केली आहे. Congress आणि भाजपमध्ये जेव्हा थेट लढत होते तेव्हा काँग्रेसची पीछेहाट होते असं निरीक्षण ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदींनी नोंदवलं.
अभी देखिए, चुनावी नतीजे अभी पूरे आए नहीं हैं, पर जिस तरीके से जा रहा है उससे स्पष्ट हो रहा है कि इतनी एंटी इनकम्बेंसी के बावजूद भी भारतीय जनता पार्टी अगर सरकार बना रही है तो मैं सबसे पहले भारतीय जनता पार्टी को बधाई देना चाहूंगी. और कहीं ना कहीं Congress पार्टी को भी अपनी रणनीति देखनी पड़ेगी कि जैसे डायरेक्ट फाइट होती है बीजेपी के साथ, Congress कहीं ना कहीं कमज़ोर पड़ जाती है.
मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीवरून टीकेचे धनी झालेल्या उद्धव ठाकरेंनीही काँग्रेसला डिवचण्याची संधी सोडली नाही. काँग्रेसनं मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करावा, ठाकरे गट त्या उमेदवाराला पाठिंबा देईल असं सांगून त्यांनी काँग्रेसला डिवचलंय.
दीड महिन्यापूर्वी षण्मुखानंद हॉलमध्ये महाविकास आघाडीचा जो कार्यक्रम झाला तेव्हा जे जाहीर केलं तेच सांगतो, कारण उल्काताई तुम्ही बोललात की महाविकास आघाडीमध्ये जर काही वाद होणार नसेल तर, मी तेव्हाही बोललो, आत्ताही बोलतो, काँग्रेसने आज नाव जाहीर करावं किंवा राष्ट्रवादीने करावं, Congress आणि राष्ट्रवादीने एकमेकात बघावं. मी त्यांच्यापैकी कोणी नाव जाहीर केलं तरी माझा आत्ता पाठिंबा तुमच्या सर्वांच्या साक्षीने देतो. चला होऊन दे.
हरियाणाचा कौल भाजपच्या बाजूनं लागल्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देहबोलीच बदलली आहे. हरियाणाच्या निकालानं फडणवीसांचा उत्साह वाढलेला दिसला. हरियाणाचा विजय हा फडणवीसांसाठी टॉनिक मानला जातोय.
राहुलजींना विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर पहिली सलामी ही आता हरियाणाने दिलेली आहे आणि याच्या नंतरची सलामी maharashtra देणार आहे.
हरियाणाचा कौल काँग्रेसच्या बाजूनं लागेल हा पोल पंडितांचा अंदाज पुन्हा फोल ठरलाय. हरियाणात कमळ फुलल्यानं महाराष्ट्रातही सत्ताधाऱ्यांना अनुकूल वातावरण आहे असे संकेत सत्ताधाऱ्यांना मिळाले. त्यामुळे येत्या काही दिवसातच maharashtra विधानसभेची आचारसंहिता लागू झाल्यास आश्चर्य वाटायला नको. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.